नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, रात्री झोपताना त्वचेची काळजी कशी घ्यावी. आपली त्वचा दिवसभर विविध गोष्टींना सामोरी जाते. प्रदूषण, धूळ, घाम आणि कधीकधी मेकअपही. तर या सर्व गोष्टी त्वचेला थकवतात आणि त्यामुळे ती निस्तेज दिसू लागते. यासाठी रात्रीची स्किन केअरची रूटीन आवश्यक आहे. तर पहिली आपली टीप असणार आहे, पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे चेहरा स्वच्छ करणे. दिवसभरात आपल्या त्वचेमध्ये धूळ, घाम आणि मेकअपचे थर जमलेले असतात. त्यामुळे चेहरा हलका फेसवॉशने किंवा क्लिन्झरने स्वच्छ करा. हे केल्याने त्वचा शुद्ध होते आणि रात्रीच्या काळजीतील पुढील टप्पे त्वचेवर अधिक परिणामकारक होतात. दुसरी टीप, जर दिवसभर तुम्ही मेकअप वापरले असेल तर त्याला काढणे खूपच आवश्यक आहे. मेकअप चेहऱ्यावरती ठेवून झोपल्यास त्वचेचे छिद्र बंद होऊ शकतात, ज्यामुळे पिंपल्स आणि मुरम होऊ शकतात. त्यासाठी एक चांगला मेकअप रिमूव्हर किंवा कोकोनट ऑइल वापरा. हळूवार हाताने चेहरा स्वच्छ करा. तिसरी टीप आहे, क्लिन्झिंग केल्यानंतर टोनर लावण्याची सवय ठेवावी. टोनर त्वचेची pH level संतुलित करतो आणि ओपन पोर्स बंद करण्यात मदत करतो. गुलाबजलसारखा नैसर्गिक टोनर वापरल्यास तो त्वचेला ताजेतवाने ठेवतो आणि अतिरिक्त तेल काढू शकतो. चौथी टीप आहे, रात्रीच्या स्किन केअर रुटीनमध्ये सीरम लावणे फायदेशीर ठरते. व्हिटॅमिन सी किंवा हायलोरॉनिक ॲसिडयुक्त सीरम त्वचेला हायड्रेट करतात आणि सुरकुत्या कमी करतात. सीरमचे 2 ते 3 थेंब घ्या आणि चेहऱ्यावरती हळूवारपणे मसाज करा. पाचवी टीप आहे, डोळ्याखालच्या आंखों के आसपासची जी त्वचा खूप नाजूक असते आणि लवकर रेषा पडू शकतात. विशेषतः अंडर आईज क्रीम लावल्यास डार्क सर्कल कमी होतात. यामुळे तुम्हाला ताजेतवाने आणि तरुण दिसायला मदत होते. सहावी टीप आहे, रात्री त्वचेला ओलावा टिकवून ठेवणे आवश्यक आहे. त्यासाठी मॉइश्चरायझर लावल्यानंतर त्वचेच्या खोलात ओलावा पोचतो, ज्यामुळे त्वचा कोरडी होत नाही. कोरड्या त्वचेला जाड मॉइश्चरायझर तर तेलकट त्वचेसाठी जेल बेस्ट मॉइश्चरायझर आहे.
सातवी टीप आहे, आपले होठ रात्री कोरडे होऊ नये यासाठी लिप बाम लावा. कोरड्या हवेने ओठ फाटतात आणि त्यामुळे त्याची देखरेख करणे आवश्यक आहे. नैसर्गिक घटक असलेले लिप बाम वापरा जो ओलावा टिकवून ठेवतो. आठवी टीप आहे, फक्त चेहरा नव्हे तर हात आणि पायांनाही मॉइश्चरायझरची गरज असते. रात्री झोपण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून त्यावरती लोशन लावा. यामुळे त्वचा मऊ राहते आणि कोरडेपणा दूर होतो. नववी टीप आहे, रात्री झोपण्यापूर्वी त्वचेला नैसर्गिक तेलाने मसाज केल्याने त्वचा अधिक हायड्रेटेड होते आणि बदाम तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा नारळ तेल यापैकी कोणतेही तेल निवडा आणि चेहऱ्यावरती हलक्या हाताने मसाज करा. दहावी टीप आहे, त्वचा पुसताना गरम पाण्याचा वापर करू नका. चेहऱ्यासाठी नेहमी मऊ सफेद कपडा किंवा कॉटन टॉवेल वापरा. हे त्वचेच्या छिद्रांवरती ओव्हरलोड न करता मऊपणाने पुसण्यास मदत करतात. 11वी टीप आहे, रात्रीच्या क्लिन्झिंगनंतर थंड किंवा गार पाण्याऐवजी थोडं गरम पाणी वापरून चेहरा धुवा. हे छिद्र उघडण्यास आणि त्वचेतील मळ स्वच्छ करण्यास मदत करतात. 12वी टीप आहे, रात्री आठवड्यातून एकदा चेहऱ्याला स्टीम द्या. उबदार पाण्याचा वाफ घेतल्याने त्वचेतील छिद्रे खुलतात आणि मळ बाहेर निघतो आणि त्वचा ताजेतवानी होते. 13वी टीप आहे, अँटीऑक्सिडंट त्वचेला पोषण देतात आणि त्वचेच्या संरचनेला बळकटी देतात. रात्री अँटीऑक्सिडंटयुक्त क्रीम वापरल्याने त्वचेचं आरोग्य पूर्ण राहते. 14वी टीप आहे, दररोज स्क्रबिंग करणे त्वचेसाठी चांगलं नाही. आठवड्यातून फक्त दोनदा सौम्य स्क्रब करा. हे मृत त्वचेला दूर करतात आणि त्वचा चमकदार बनवतात. 15वी टीप आहे, वय वाढत असताना अँटी एजिंग क्रीम त्वचेसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. रात्री याचा वापर केल्याने सुरकुत्या आणि त्वचेला लवचिकपणा येतो. 16वी टीप आहे, स्लीपमेंट क्रीमने त्वचेला आवश्यक पोषण मिळते. खास करून हॅलोनिक ॲसिड असलेली क्रीम त्वचेत खोलवर हायड्रेशन देते. 17वी टीप आहे, रात्री फेस मास्क वापरल्याने त्वचेला अधिक पोषण मिळते. विशेषतः हायड्रेटिंग मास्क त्वचेसाठी ओलावा टिकवून ठेवतो. 18वी टीप आहे, तेलकट त्वचा असल्यास लोकांसाठी अनेक मॉइश्चरायझर वापरणे जे त्वचेच्या छिद्रांना ब्लॉक करत नाही.
19वी टीप आहे, रात्री त्वचेवर मसाज रोलर वापरणे ही एक चांगली सवय आहे. यामुळे रक्ताभिसरण वाढते आणि त्वचा मऊ होते. 20वी टीप आहे, स्नायूंना आराम मिळणे असा मसाज करा. म्हणजेच झोपताना चेहऱ्यावर हलका मसाज केल्याने त्वचेला आराम मिळतो आणि चांगली झोप लागते. 21वी टीप आहे, रात्री अरोमा ऑइलचा वापर त्वचेला शांत आणि ताजेपणा देतो. 22वी टीप आहे, शक्य असल्यास नैसर्गिक उपाय करा. म्हणजेच रात्री शक्य असल्यास नॅचरल उपायांचा वापर करा. 23वी टीप आहे, त्वचेचा रंग उजळण्यासाठी कंपाऊंड क्रीम वापरता येईल. 24वी टीप आहे, रात्री ताजेतवाने ज्यूस घेतल्याने त्वचा स्वस्थ राहते. 25वी टीप आहे, रात्री त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी ग्लिसरीनचा वापर खूप फायदेशीर ठरतो. ग्लिसरीन त्वचेत ओलावा टिकवून ठेवते आणि तिला कोरडी पडण्यापासून वाचवते. झोपण्यापूर्वी एक बोट ग्लिसरीन घेऊन चेहऱ्यावरती हलक्या हाताने लावा. यामुळे त्वचा मऊ आणि चमकदार राहील. 26वी टीप आहे, नीमच्या पाण्याने चेहरा धुणे हा एक उत्तम पर्याय आहे. विशेषतः जर तुम्हाला पिंपल्सचा त्रास होत असेल तर लिंबमध्ये असलेल्या अँटी बॅक्टेरिया गुणधर्म त्वचेला संसर्गापासून वाचवतात आणि स्वच्छता राखतात. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी लिंबाच्या पाण्याने चेहरा धुवा. 27वी टीप, स्वच्छ पिलो केसांचा वापर करणे आवश्यक आहे, कारण की अशुद्ध पिलो केसामुळे त्वचेवरती जीवाणू येऊन पिंपल्स होऊ शकतात. दर आठवड्याला पिलो केस बदलणे त्वचेच्या स्वच्छतेसाठी खूप महत्त्वाचे आहे. 28वी टीप आहे, ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लामेटरी घटक असतात, जे त्वचेचा ताजेपणा राखतात. रात्री ग्रीन टी फेस स्प्रे वापर केल्यास त्वचा सॉफ्ट आणि रिफ्रेश राहते. 29वी टीप आहे, तुमची त्वचा ताजेतवानी आणि चमकदार ठेवण्यासाठी पुरेशी झोप घेणे गरजेचे आहे. कमी झोप घेतल्याने त्वचेवरती थकवा दिसतो आणि डार्क सर्कल येऊ शकतात, म्हणून 7 ते 8 तासाची झोप नक्की घ्या. 30वी टीप आहे, धार्मिक मानसिकतेने झोपा. म्हणजेच रात्री शांत आणि सकारात्मक विचार ठेवून झोपण्याचा प्रयत्न करा. मानसिकता चांगली असेल तर त्वचा तेजस्वी दिसेल. ध्यान आणि प्रार्थनेने मन शांत होईल आणि त्वचा ताजगी येईल. अशा प्रकारे सोपे उपाय हे आपण रोजच्या डेली रुटीनमध्ये ॲड केलेच पाहिजेत, जेणेकरून आपली त्वचा स्वच्छ राहील, ताजे राहील.
माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.